नमस्कार, Amogh Foodsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मोड आलेल्या वालाची भाजी. त्यासाठी मी एक वाटी वाल भिजत घातले होते. ते भिजल्यावर मी त्यातलं पाणी काढून घ ठेवलं आणि असेच ठेवले होते. त्याला मोड आले आणि मग ते मी सोलून घेतलेले आहेत. आता आपण ह्याची भाजी बनवूया. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये एक चमचा जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं तडतडलं की याच्यामध्ये तीन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घालायचे आहेत. कांदा तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे आणि मग याच्यामध्ये आपण लसूण घालायचं आहे. दोन टेबलस्पून लसूण बारीक चिरून घातलेला आहे. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये आठ दहा पानं कढीपत्त्याची घालायची आहे आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या आहेत. हे सगळं कांद्याबरोबर परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद घालायची आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हा सगळा मसाला तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये आता आपण सोलून ठेवलेले वाल घालायचे आहेत. आता हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावर थोडं पाणी ठेवून ते वाफवून घ्यायचं आहे. इथे आपण उघडून बघूया. वाल शिजलेला आहे. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे.
ओलं खोबरं घालायचं आहे, भरपूर कोथिंबीर घालायची आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यावर झाकण ठेवून आपण हे दोन मिनटं वाफवून घ्यायचं आहे. आता ही तयार आहे मोड आलेल्या वालाची भाजी. अशा प्रकारे केलेली भाजी खूप छान होते. सोपी पद्धत आहे भाजी बनवण्याची, नक्की करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.